नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी माझ्या कुर्तीचा रियूज करणार आहे. ही कुर्ती मी जवळजवळ दोन वर्ष तरी वापरलेली आहे आणि आता हिचा रंग पण म्हणजे असा फिक्का झालेला आहे आणि मी ती माझं मन नाही होत खरं तर कापायला, कारण की मी दिसते तोपर्यंत घालत राहते, पण घातल्याच्या नंतर म्हणजे तो जुना झाला आहे खूप आणि खूप असा कलर फेड झालेला आहे, कुठे कुठे असं विरला टाईप पण झालेला आहे. व्हिडिओत तर तुम्हाला चांगलं दिसत असेल म्हणजे दिसतं नाही, पण तो तसं आहे ना असं कलर फेड वगैरे झालेला आहे. तर म्हणजे मला तर कटिंग करायची इच्छा नाही आहे, पण मग तो जोपर्यंत दिसेल तोपर्यंत मी तो घालतच राहील. त्यामुळे म्हटलं चला आता हिची एक आयडिया बनवून दाखवू. म्हणजे कपडा तसा चांगला आहे, फक्त कलर गेला आहे त्यामुळे तो जरा घातल्यावरती चांगला दिसत नाही. तर याचाच रियूज करून आपण आजची जी आयडिया आहे ना ती बघणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे, आवडणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर सर्वत्र अगोदर मैत्रिणींनो, मी इथे राईस बॅग कट करून घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही गव्हाची तांदळाची एमटी गोणी घेऊ शकता. तर हिची फोल्ड घडी आहे बघा वीस इंच, म्हणजे चाळीस इंचची आहे ती, कारण की आपण फोल्ड घडी ठेवलेली आहे म्हणून. ठीक आहे. आणि रुंदी घेतलेली आहे वीस इंच, म्हणजे वीस बाय चाळीस इंचची आपण इथे राईस बॅग आहे ती कट करून घेतलेली आहे. आणि ह्याच मापाचा आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर चला आपण ना अगोदर जो टॉपचा पार्ट आहे ना तो अगोदर कट करून घेऊ. तर मी इथे ठेवून बघत होते, पण नंतर म्हटलं अगोदर कमरेपासून खाली टॉप कट करावा आणि इकडनं पण एक आणि याच्यावरती मग आपण ती राईस बॅग आहे ती ठेवून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे. आता हे चुरगाळल्यासारखं दिसतोय कारण की चुन्या पाडलेल्या होत्या त्याला ना, त्यामुळे नंतर मी त्यावरती इस्त्री फिरून घेते. अगोदर कटिंग करून घेते आणि मग आपण यावरती इस्त्री पण फिरून घेऊया, म्हणजे जेणेकरून चुरगळल्यासारखा तो दिसू नये यासाठी. कॉटनचा ड्रेस आहे, तर मी जोपर्यंत वापरत होते तोपर्यंत कधी इस्त्री करून घातला नाही, पण आता बघा ज्यावेळेस मला काम करायचं आहे म्हणजे शिवणकाम दाखवायचं आहे तुम्हाला, तर त्यासाठी मी हा कपडा इस्त्री करत आहे. म्हणजे मी मला घालायचे कपडेसुद्धा इस्त्रीला वेळ देत नाही, एवढी मी बिझी.
त्यानंतर मैत्रिणींनो बघा याच्यावरती मी इस्त्री फिरून घेतलेली आहे, मध्यभागी राईस बॅग ठेवून घेतली आणि अस्तरसाठी एक साडीचा कपडा ठेवून घेतलेला आहे. आणि यावरती आता आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घ्यायचं आहे. आणि जे आपण राईस बॅगपेक्षा वाढव फॅब्रिक घेतलेलं आहे मेन फॅब्रिक, ते आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे बघा, कारण की या गोणीचे धागे निघत आहेत त्यामुळे.
तर कडेकडेला मी त्या अगोदर आहे ना टाचणी लावून घेतलेली आहे बघा, आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून तो मशीनवरती ठेवला आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून आपण क्विल्टिंग करून घेऊया आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर पीस क्विल्ट करताना खूप मोठा वाटत असेल ना तर तुम्ही ना दोन वीस बाय वीस इंचाचे चौकोनी पीस घ्या आणि मग ते करा सेपरेट सेपरेट क्विल्ट, कारण की मी हा डायरेक्ट अखंड घेतला ना चाळीस बाय वीस इंच, त्याच्याऐवजी तुम्ही वीस बाय वीस इंचाचे दोन क्विल्टेड पीस घेतले तरी पण चालेल चौकोनी.
फक्त मग तुमचा बॉटमला जोड येईल. जर तुम्हाला एवढा मोठा पार्ट क्विल्ट करायला अवघड जात असेल तर सांगते, कारण की शिलाई मशीनवरती खूप मोठा कपडा होतो हो, म्हणजे त्यामुळे कधी कधी चुन्या घोळ वगैरे येण्याचे चान्सेस असतात बॉटमच्या साईडने. तर इथे बघा माझ्या केस बॉबिनमधून सारखा तो धागा निघत होता आणि खालची जी टीप आहे ना ती अशी गुठळ्यासारखी येत होती, म्हणजे तर त्यामुळे मला ते सारखं सारखं चेंज करावं लागत होतं, म्हणजे बघावं लागत होतं. आणि ह्या राईस बॅगचे ना खरं तर खूप धागे निघत होते. मी ही फक्त व्हिडिओसाठीच वापरते, ऑर्डरच्या जेव्हा बॅग शिवते तेव्हा नाही वापरत, कारण की त्यावेळेस चांगलीच क्वालिटी द्यायची असते. आता जेव्हा एक्स्ट्राचा जो फॅब्रिक आहे ना क्विल्ट करून झाल्याच्यानंतर तर चारही बाजूने मी अशी एक सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. याची तशी गरज नाही, पण ही गोणी मी म्हणजे धागे निघत आहेत ना म्हणून हे स्टिच करून घेतोय.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे ना. अस्तरच्या साईडने पण बघा इकडनं जे गोणीचे धागे निघत होते ना त्यामुळे मी अशा पद्धतीने एक एक सिंगल फोल्ड आहे ती करून घेतलेली आहे. तुमच्या गोणीचे धागे निघत नसेल तर तुम्हाला अशी फोल्ड करण्याची पण काहीच गरज नाही. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लांबीनुसार हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर अशा प्रकारे फोल्ड करून घेतल्याच्या नंतर बघा ओपन साईड माझ्या बाजूने आहे आणि बंद बाजू समोरच्या साईडने आहे. आता जिकडनं फोल्ड घडी आहे तिकडनं आपल्याला अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आणि कडेपासून तीन इंच, कडेपासून तीन इंच का तर अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे म्हणून. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे अडीच बाय तीन इंचाची मार्किंग केली. जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची, म्हणजे आपला बॉटमचा बेस आहे तो कट झालेला आहे आणि बघा ओपन केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर आतील साईडने ना आपल्याला एक झिपर पॉकेट बनवायचं आहे, तर त्यासाठी मी इथे स्लीव्हचा वापर करत आहे या कुर्तीच्या. तर या पद्धतीने तो अगोदर स्ट्रेट कट करून घेतला. आता ओपन केल्याच्या नंतर बघा तो या पद्धतीने दिसत आहे. आता अकरा बाय दहा इंचाचा आपल्याला इथे चौकोनी पीस लागणार आहे. इथे मी व्यवस्थित कटिंग करून घेतली. आता जिकडनं अकरा इंच आहे ना त्या साईडने आपल्याला झीप अटॅच करायची, तर साडेआठ इंचाची झीप घेतलेली आहे मी इथे. तुम्हाला एकदा माप पण मोजून दाखवते, का तर आपल्याला इथं दोन्ही कडेने ना त्याच्या कापडाने फिनिश करायची. बघा अकरा इंचाच्या साईडने आपल्याला ही झीप लावायची. तर इथे विदाऊट मेजरमेंटचाच कपडा मी कट करून घेणार आहे, पण त्या अगोदर याच्यामध्ये रनर वाहून घेतलं. ठीक आहे, आणि इथे दोन्ही साईडला झिपला अशा पद्धतीने आपल्याला कपडा स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि परत यावरती दाबटीप पण देऊन घेतली. दोन्ही कडेला आपण हा कपड्याने झीप आहे ती फिनिश करून घेतली. आता त्यानंतर एक्स्ट्राचा होता कपडा तो पण मी कट करून घेतला. आणि त्यानंतर इकडनं आपल्याला दीड इंच खाली परत मार्किंग बघा जवळून दाखवते, दीड इंच खाली आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथेच आपल्याला झिपचा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला जे आतील पॉकेट नसेल लावायचं तुम्ही नाही लावलं तरी पण चालेल, पण मी बनवत आहे म्हणून तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवत आहे. आणि खूप मोठ्या साईजची बॅग बनवून तयार होते मैत्रिणींनो ही. तुम्ही शॉपिंग बॅग म्हणून वापर करू शकता, पर्स म्हणून, हँडबॅग म्हणून, तुमच्या सोयीनुसार तुम्ही हिचा वापर नक्कीच करू शकता. आता त्यानंतर चारही साईडने आपल्याला इथे सिंगल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले हे जे पॉकेट आहे ते फिनिशिंग सहित स्टिच व्हावं त्यासाठी.
तर चारही साईडने मी इथे सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आता हे पॉकेट लावायचं कुठे ते पण सांगते. तर बघा या पद्धतीने आपण कोणत्याही एका साईडने तुम्ही वरतून चार इंच खाली लावू शकता किंवा मग बॉटमचा जो बेस कट केलेला आहे ना तिथून वरती साधारणतः तीन ते चार बोटं सोडून आणि कडेकडेला पण दोन्ही साईडने सारखंच अंतर सुटेल अशा पद्धतीने आपल्याला हे जो पॉकेट आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून बघता तेही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर या पद्धतीने आपलं हे पॉकेट स्टिच करून झालेलं आहे. आता इकडच्या साईडने वरतून पण आपल्याला एक झिपर पॉकेट बनवायचं आहे. तर वरतून खाली चार इंचावरती मी एक मार्क करून घेतलेली आहे आणि जशी मार्किंग केली तशीच इथं आपण एक लाईन ड्रॉ करू. इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे बघा. तर इथे पण आपल्याला वीस इंचाची झीप लागणार आहे. मी थोडी थोडी वाढव घेतली कारण की याच्यामध्ये आपलं रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. आणि त्यानंतर झीप स्टिच करताना बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि ह्या गोणीचे धागे निघत आहे त्यामुळे मी इथे नॉन वोवनची जी पट्टी असते ना, म्हणजे काळा कपडा जो अस्तरसाठी वापरतो आपण तो ऑर्डरच्या बॅगसाठी, तो इथे ठेवून घेतलेला आहे. म्हणजे फिनिशिंग सहित आपली ही झीप आहे ती स्टिच व्हावी यासाठी. ठीक आहे. आणि त्यानंतर यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. मी जेव्हा ऑर्डरच्या बॅग शिवते ना तेव्हा एकदम कडकमधली गोणीचा वापर करत असते, कारण की मला समोरच्याला फिनिशिंगमध्ये द्यायचं असतं कस्टमरला जेव्हा शिवायला शिवून देतो आपण त्यावेळेस, का तर आपण त्यांच्याकडून पैसे घेतलेले असतात, मग त्यांना क्वालिटी पण आपण तशीच द्यायची असते. आणि व्हिडिओला जेव्हा दाखवते त्यावेळेस मग मी जसा कपडा असेल तसा वापरते, पण ऑर्डरच्या बॅगला अस्तरसाठी नॉन वोवन वापरते, मध्यभागी पण कडक शॉपिंग बॅग किंवा म्हणजे राईस बॅगच वापरते आणि वरतून मेन फॅब्रिक म्हणून वेल्वेटचं फॅब्रिक वापरत असते. तुम्ही ऑर्डरच्या बॅगी पण बघितल्या असतील, नसेल बघितलं तर मी त्यांची लिंक कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. इंस्टाग्रामवरती मला डायरेक्ट मेसेज करा आणि तुमची ऑर्डर पण बुक करू शकता. तुम्हाला जशी पाहिजे तशी बॅग मी कस्टमाइज करून देते. ठीक आहे. आता या पद्धतीने झीप स्टिच करून झाली. आता याच्यामध्ये मी रनर पण वळून घेते. झीप पाच नंबरची घेतलेली आहे तर रनर पण मी पाच नंबरचंच घेतलेलं आहे इथे. आता याला अस्तर आपण नंतर लावू.
त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी परत मी इथे माझ्या कुर्तीचाच कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे चार ते साडेचार इंच आणि लांबी घेतलेली आहे सत्तावीस इंच. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. मी सत्तावीस इंच घेतलेले आहे दोनही बेल्टसाठी आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला दोन्ही पण बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोन्ही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे सत्तावीस इंच लांबीचे आणि दोन्ही साईडने आपण याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता हे लावायचे कसे,
तर बघा जी आपली रुंदीची साईड आहे ना वीस इंच, त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. सेंटरपासून अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि ते वरती दोन इंचावरती म्हणजे झिपच्या वरती दोन इंचावरती मार्क केलेला आहे आणि झिपपासूनचं अंतर आहे चार इंच. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच आणि वरती दोन इंचावरती मार्किंग केली. आता हीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडने पण म्हणजे छापून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला इकडे सारखा सारखा इंच टेप ठेवून मार्किंग करावी लागू नये यासाठी. ठीक आहे, तरी परत एकदा मी चेक करून बघणार आहे हे माप बरोबर आलं आहे की नाही, तर बरोबर आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने सुरुवातीला एक थोडंसं अर्धा इंच बेल्ट फोल्ड करून घ्यायचा आणि जशी मार्किंग केली ना तसंच आपल्याला तिथपर्यंतच दोन इंचच बेल्ट आहे होतो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी स्टिच करते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा दोन इंचावरती चार इंच खाली आणि इथे दोन इंच आणि इकडच्या साईडचा पण सेम या पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला या पॉकेटला अजून अस्तर लावायचं पण बाकी आहे. आता जेव्हा आपण ही झीप स्टिच करू ना त्यासोबतच आपल्याला हे जे पॉकेट आहे ना ह्याचा अस्तर पण सोबतच लावून घ्यायचं आहे. तर अस्तरसाठी पण मी बघा अशा पद्धतीने वीस इंच लांबी आणि हा जो बॉटमचा बेस आहे ना तर इथपर्यंतच आपल्याला हे जे अस्तर आहे ते घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने बघा मी इकडनं थोडी थोडी झीप आहे ती वाढव ठेवणार आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला दोन रनर वावायचे आहेत त्यामुळे. आणि या पद्धतीने स्टिच करू आणि यावरतीच आपण हा जो अस्तरचा फॅब्रिक आहे तो पण ठेवून घेऊ या पद्धतीने.
म्हणजे झीप सोबतच आपलं हे पॉकेटचं अस्तर आहे ते पण स्टिच होईल आणि झीप पण आपली फिनिशिंग सहित स्टिच होते. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा त्यानंतर आपल्याला या झीपवरती पण दाबटीप देऊन घ्यायची आणि हे कापड आपलं बरोबर अस्तरच्या साईडने गेलेलं आहे. ठीक आहे, आतल्या साईडने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे राहिलेलं अस्तर आहे ना ते पण आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायचं आहे दोन्हीकडेने. आणि बॉटमच्या साईडने थोडंसं आपल्याला वरती फोल्ड करून घ्यायचं. हवं तर तुम्ही इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायचं कुठपर्यंत ते आपल्याला कळेल. तर चला मी लगेचच हे अस्तर पण स्टिच करून दाखवते. तर अगदी स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला ही बॅग कशी शिवायची ना ते दाखवलेलं आहे. तसेच तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, या अगोदर मी bag design, travel bag, sari cover, fridge cover, इस्त्री कवर, कूलर कवर, त्याचबरोबर तुमच्या जशा कमेंट्स येतील त्यानुसार पण रिक्वेस्टेड व्हिडिओ पण बनवलेले आहेत, तर ते पण अगोदरचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता बघा या पद्धतीने झिपचा दुसरा भाग आहे तो दुसऱ्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि इकडनं मी अगोदर स्टार्टिंगला इकडनं एक टाचणी लावून घेतली, कारण की मग मागे पुढे होऊ नये भाग आपला त्यासाठी. ठीक आहे, आणि त्यानंतर ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी दोन रनर वळून घेणार आहे, कारण की बॅग खूप मोठ्या साईजची आहे त्यामुळे. तर एक या साईडने आणि एक त्या साईडने असे दोन रनर आपल्याला इथे वळून घ्यायचे, पण सेंटर आणि बेल्ट अगोदर मॅच करायचे बरोबर आणि त्यानंतर हे रनर वळून घ्यायचे. ठीक आहे, तर दोन्ही साईडने दोन रनर वळून घेतले, एक्स्ट्राची झीप आहे ती पण कट करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि या दोन्ही कडा आहेत त्या आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने.
आणि त्यानंतर इथे आल्याच्या नंतर बॉटमचा बेस बघा थोडा खालीवर झाला आहे, तर तो पण मी कट करून घेतला आणि यावरती पण स्टिच करून घेतला. आता एक्स्ट्राचा फॅब्रिक कट केला, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. आणि थोडंफार मागे पुढे किंवा खालीवर पार्ट असेल तो तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि यावरती परत डबल डबल टिप देऊन घ्यायची.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी इथे नॉन वोवनची पट्टी घेतलेली आहे, तिची आपल्याला सिंपल अशा पद्धतीने ही पायपिंग करून घ्यायची आहे इकडच्या साईडने पण. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने कडेकडेला मी इथे नॉन वोवनच्या पट्टीने पायपिंग करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला जो बॉटमचा बेस आहे ना तो पण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करायचे आहे आणि यावरती पण आपल्याला अशीच नॉन वोवनच्या पट्टीची पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी हे बॉटमचा बेस आहे तो पण स्टिच करून घेते आणि पायपिंग पण करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हा जो बॉटमचा बेस होता तो पण मी स्टिच केला आणि यावरती ना नॉन वोवनच्या पट्टीने पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि खूप मोठ्या साईजची बॅग आहे ती बनवून आपली तयार झालेली आहे बघा, म्हणजे तुमचं भरपूर सामान बसेल. आता तुम्हाला याचं शिवून तयार माप पण सांगते.
तर तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ, वेस्ट कापडापासून युनिक आणि क्रिएटिव्ह आयडिया बनवून स्वतःच्या वापरात आणू शकता. तुमच्या मम्मीसाठी, सासूबाईसाठी किंवा इतर कुणासाठी बनवून देऊ शकता किंवा विक्रीसाठी पण तुम्ही अशा पद्धतीच्या बॅग आहेत ते नक्कीच बनवू शकता. आता आतमधलं बघा जे झिपर पॉकेट आहे ना त्यामध्ये मी तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल ठेवून दाखवला आणि मोबाईल ठेवून पण बघा खूप जागा शिल्लक राहते त्या मोबाईलमध्ये, म्हणजे तुम्ही काही कॅश वगैरे पॉकेट वगैरे पण ठेवू शकता. आणि आतमधला स्पेस पण बघा किती मोठा आहे आणि वरचं पॉकेट पण खूप मोठ्या साईजचं आहे. तर आता याचं शिवून रेडी माप पण किती राहिलं ते पण दाखवते आणि त्या अगोदर आपण याच्यामध्ये थोडंसं सामान भरून घेऊ, म्हणजे याचा प्रॉपर शेप आहे तो बॅगेचा तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
तर मैत्रिणींनो प्रॉपर या बॅगचा तुम्हाला शेप कळण्यासाठी ना मी याच्यामध्ये काही कपडे ठेवून दाखवते आणि त्याचबरोबर आतलं पॉकेट तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, म्हणजे थोडासा शेप आहे तो व्यवस्थित दिसावा यासाठी.
तर बघा इथे मी माझं स्वेटर ठेवून घेतलं, काही ड्रेस ठेवून घेतलं, तरी पण भरपूर म्हणजे जागा मोकळी ठेवलेली आहे. फक्त एक सपाट सपाट जागेवरती ठेवलं आहे, असं एकदम दाबून दाबून नाही भरलं ते, फक्त शेप काढावा म्हणून थोडंफारच सामान मी याच्यामध्ये ठेवून घेतलं. आणि तरी पण बघा वरचं पॉकेट मी मोकळंच ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही बघा. ठीक आहे,
तर साडे अठरा इंच ह्या बॅगची रुंदी आहे आणि उंची आहे सतरा इंच. ठीक आहे, तर सतरा बाय साडे अठरा इंच आहे. त्यानंतर बॉटमचा बेस आहे हा पण खूप मोठ्या साईजचा आहे, तुमचं भरपूर सामान याच्यामध्ये बसणार आहे. तर सहा इंचाचा बॉटमचा बेस आहे, म्हणजे तुम्ही हिचा शॉपिंग बॅग म्हणून वापर करू शकता. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी ही जी बॅग आहे ना ती शोल्डरला पण कॅरी करून दाखवते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर ही किती मोठ्या साईजची आहे ना ती कळणार आहे बघा.
खूप मोठी साईज आहे, म्हणजे बिग साईजची आपली ही जी शॉपिंग बॅग म्हणा, हँडबॅग म्हणा, पर्स आहे ती बनून तयार झालेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray, bye bye.